आणि दुसऱ्या वर्षातील सेवा माझ्या वाट्याला आली, हे माझं परमभाग्य समजतो. सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. अंगीकार ज्यांचा केला नारायण, निंदिते तेने बंद केली. आजा मेळा बिल्ली तारिली कुंटिनी, प्रत्यक्ष पुराणे बंद केली. जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून सांगतात, अंगीकार ज्यांचा केला नारायण, देवाने अंगीकार केला. देवाने अंगीकार केला, कुणाचा केला? देवाने अंगीकार केला. अंगीकार ज्यांचा केला नारायण, निंदिते तेने बंद केली. आजा कुणा कुणाचा केला? आजा मेळा बिल्ली तारिली कुंटिनी, प्रत्यक्ष पुराणे बंद केली. ब्रह्महत्याचं पातक झालं. किती पातक? ब्रह्महत्या राशी पातके अपार. तरी त्यांनी काय केलं? ब्रह्महत्या राशी पातके अपार, वाल्मिक किंकर बंद केला. कशामुळं? अंगीकार ज्यांचा केला नारायण, निंदिते तेने बंद केली. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे येथ भोजन प्रमाण, काय थोरपण जाणावे ते. अंगीकार ज्यांचा केला नारायणे, अंगीकार ज्यांचा केला नारायणे, निंदिते तेने वंद केली. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल. अंगीकार ज्यांचा केला नारायण, निंदिते तेने वंद केली. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अंगीकार केला, पण अंगीकार कुणाचा केला देवाने? देवाने अंगीकार कुणाचा केला? तुमचा आमचा? कुशाला आजी हा म्हणते म्हणते तुमचा आमचा अंगीकार केला. आपण अंगीकार, देवाने आपला अंगीकार केला असतो तर आपण इथं असलो असतो. अंगीकार देवाने अंगीकार कोणाचा केला? देवाने अंगीकार संतांचा केला, संतांचा केला. पण संतांनी काय केलं? नामस नामस्मरण केलं, नामचिंतन केलं, म्हणून देवाने संतांचा अंगीकार केला. आणि आपला अंगीकार का नाही केला? आपल्याला प्रश्न पडतो, देवाचा संत देवाने संतांचाच का अंगीकार केला, आपलाच का नाही केला? देव भक्ती करतात, देव नाम संत नामस्मरण करतात, भक्ती करतात, म्हणून देवाने संतांचा अंगीकार केला. आपला का नाही केला? आपण भक्ती करत नाही, नामस्मरण करीत नाही. ते म्हणता आम्ही करतो की, पण कसं कसं दुःखाच्या टायमिंगला देव आठवतो, बरोबर? आपल्याला जेव्हा दुःख येतं तेव्हा देव आठवतो. म्हणून संत म्हणतात की आपली भक्ती व्यभिचारी आहे आणि संतांची भक्ती कशी आहे? एकनिष्ठ भक्ती आहे. आपली भक्ती कशी? व्यभिचारी म्हणजे कशी बरं?